आपलं मनोगत व्यक्त करतात बोले तैसे चाले त्यांची वंदावी पावले असं महाराष्ट्राच्या राजकारणात ज्यांना म्हणलं जातं ते या राज्याचे कणखर उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री आदरणीय नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि आपल्या माजलगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी राजभवान मुंडे आणि बाबरी शेठ मुंडे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस परिवारामध्ये प्रवेश सोहळा होत आहे या सोहळ्यानिमित्त आदरणीय दादांचं आणि त्यांच्यासोबत आलेल्या पक्षाच्या सर्व वरिष्ठ नेत्यांचं मी तमाम ओढणीकरांच्या वतीने मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो आदरणीय दादा खऱ्या अर्थानं गेल्या सहा महिन्यापासूनच राजाभवांना आणि आम्ही आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली वडोणी नगरपंचायतच्या विकास कामाच्या बाबत एकत्ररित्या सहा महिन्यापासून काम करतो परंतु आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आपल्या त्यामुळे या मतदारसंघातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याला मनापासून आनंद झालाय आपण दोन हजार बावीस साली वडोली नगरपंचायतची निवडणूक झाली परंतु महाविकास आघाडीचं सरकार होतं महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये आमचं वडोली नगरपंचायतला एकही रुपयाचा निधी आला नाही परंतु खऱ्या अर्थानं आपण ज्या दिवशी महायुतीमध्ये सहभागी झालात आणि महायुतीमध्ये सहभागी झाल्यानंतर आमच्या वडवणीच्या विकास कामासाठी आपण तब्बल साठ कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिला मी वडवणीकरांच्या वतीने आपलं मनापासून अभिनंदन करतो आभार व्यक्त करतो तसेच आमच्या वडवणीकरांसाठी ग्रामीण रुग्णालयाचा प्रश्न महत्वाचा होता तो सुद्धा प्रश्न आपण सोडून वडवणीच्या ग्रामीण रुग्णालयासाठी पंधरा कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी मंजूर केला त्यासाठी सुद्धा आपले मनापासून आभार व्यक्त करतो आपण आम्हाला खूप दिले आता काय आमची जास्त अपेक्षा नाही परंतु थोडी अपेक्षा आहे दादा आमच्या प्रशासकीय इमारतीच्या कामासाठी आम्हाला दोन कोटी रुपये कमी पडतात तेवढे एक आपण द्यावेत आणि या वडवणी शहरातून आता आपण ज्या ठिकाणी हा कार्यक्रम घेतोय हा राज्य रस्ता होतोय या राज्य रस्त्यामध्ये दुभाजक होत आहेत आणि त्या दुभाजकामध्ये स्ट्रीट लाईट टाकण्यासाठी एका आम्हाला दोन कोटी रुपये आणि या वडवणी शहरातल्या सर्व महामानवांच्या हायमास्टला लाईट बसवण्यासाठी एक कोटी रुपये आणि आमच्या वडवणी शहराच्या सुरक्षेच्या दृष्टीने या शहरामध्ये सी सी टी व्ही कॅमेऱ्या बसवण्याच्या दृष्टीने दोन कोटी रुपये एवढंच आपण आम्हाला द्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो आणि आपल्याला या ठिकाणी आवर्जून मला सांगायचं आहे की आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेबांचं नेतृत्व आपण आम्हाला दिलं या दादांच्या नेतृत्वाखाली गेल्या पस्तीस वर्षामध्ये समाजकारण समाजकारणाने राजकारण करत असताना पगड जाती धर्माला दादा या ठिकाणी दादांनी न्याय दिला दादांनी या मतदारसंघामधील एक एक कार्यकर्ता ग्रामपंचायतचा कार्यकर्ता जिल्हा परिषदचा सभापती केला त्यामध्ये धनगर समाजाला दादांनी जिल्हा परिषद मध्ये सभापती पद दिलं दलित समाजाला दिलं मंडळी समाजाला सभापती पद दिलं तिन्ही पंचायत समितीवर कार्यकर्ते सभापती म्हणून असूले माझ्या सरकार एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय देऊन या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली आणि या मतदारसंघाचा जो काही शेतकऱ्यांच्या विषयी कष्टकरी कामगारांचे प्रश्न सोडवण्याचे दादा काम करतात माझे आपल्याला दादा हात जोडून एकच विनंती की आमच्या दादा